भवानी ग्लोरी में रहती हूँ. आप सबको, आप सब जानते हैं मुझे. और हैप्पी वुमेन्स डे.
ती नैसर्गिक कळा देऊन पुरुषाला जन्म देते किंवा स्त्रीला जन्म देते. ती एक कळ जरी पुरुषाने दिली ना, हार्ट अटॅक येऊन तो जातो.
काही महिला एका कारखान्यात कामाला होत्या, त्यांच्यावर अन्याय व्हायला लागला, त्यांना मतदानाचा हक्क नव्हता. हा अन्याय सहन न झाल्यामुळे ते एकत्र आले. ते अक्षरशः तिथले जे राजवट होती त्यांच्या विरुद्ध त्यांनी बंड केलं आणि ते यशस्वी झाले. हा पहिलं बंड महिलांनी केलेले. असे प्रत्येक घरामध्ये बंड अजूनही चालू आहेत. मी म्हणणार नाही अजून महिलांना तर त्या पद्धतीने वागवलं जातं. खूप काय काम करणे.
नाही बसायचं नाही, बसायचं नाही. तिघी विनर्स थ्री. सगळ्यांनी टाळ्या वाजवा एकदा छान.
मचल जाता हूँ, तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खिंचा जाता हूँ.
कपल फोटो येऊ दे. पप्पा मध्ये येऊ नका. काटे साहेब.